बघा,
पावसाळ्यात मस्त वाटते पण तिथे.
माझा मित्र निखिल सावरकर तो मला झालं Pachdara ला, चौसाळ्याला आपण गेलोय, बट Pachdara ला चाललोय. Yavatmal मधला छान प्लेस आहे. बॉटल मी पुन्हा उचलली आहे आणि इथं नियर अबाउट डस्टबिनला टाक. आणि त्याला माहिती आहे म्हणून मी चाललोय, कारण मागल्या वेळेला काय झालं होतं की तिथला गेलो होतो अँड काही रस्ता काही कळला नाही, काही उमजेना तिथला रस्ता, काही कल्पना नव्हती, त्यामुळे ते ट्रिप कॅन्सल करावं लागली. तर यावेळेस चाललो आहे आम्ही Pachdara ला. डन, ओके. तो माझ्यासोबत आहे. यस.
Pachdara आणि इथे येण्याचं सौभाग्य मिळालं. इथून येणारी पाण्याची धार, जिला कुठून प्रॉपर मुख्य स्रोत कोणता आहे त्याचं आलं हे अजून उमगलेलं नाही आहे. आणि इथे पाच धरा पडतात प्रॉपर, त्यामुळे या ठिकाणाचं नाव Pachdara हे पडलेलं आहे. ही भगवंताच्या अंगावरून जाणारं पाणी जे आहे ते नैसर्गिकरित्या चोवीस तास सुरूच असतं, वर्षभर सुरू असतं, उन्हाळ्यात पण सुरू असतं. हे इथलं वैशिष्ट्य आध्यात्मिक आणि नैसर्गिकरित्या देखील एक रहस्य असलेलं पण फार मन फुलवून ठेवणारं आणि प्रसन्न करणारं आध्यात्मिक स्थळ. मंदिराकडे आणि इथे जगदंबेचं दर्शन घ्यायला चाललोय. वाट बिकट आहे आणि वही देखील आहे. बिकट वाट आहे, वही वाट आहे. बोल ना. तो म्हणतोय पाही वाट आहे, त्याच्या अंदर खूप मोठा न्यूनगंड आहे, त्यामुळे त्या न्यूनगंडामुळे तो काही बोलू शकत नाही.
ही साक्षात जगदंबेची गुफा. याच गुफेमध्ये जगदंबेची देखणी अशी सुंदर मूर्ती आहे. तीच आम्ही बघण्याकरिता.
राक्षस.
ब्रह्मराक्षस.
पण माझ्या माग माझ्या पाठी सावरकर राक्षस.
ए हा, मस्त वाटतंय.
हे लग्न झाल्यानंतर असंच होत असते, माणसाला एकटं दुकटं भेटत नाही फिरायला. दहा फेकू नये, मी उचलणार आहे. <laughs> शूटच्या वेळेस तरी डस्टबिनला टाकून डस्टबिन अवेलेबल.
परत
बॉटल मी पुन्हा उचलली आहे आणि इथं नियर अबाउट डस्टबिनला टाकणार, because आपण पण थोडं इको फ्रेंडली राहणं आवश्यक आहे. आपण इथं येतो तो आपला माज आपल्या घरी ठेवायचा आणि आपल्या घरी पण आपण स्वच्छता ठेवतो, तर हे पण आपलं घरच आहे निसर्ग, याची पण स्वच्छता ठेवणं आपली जिम्मेदारी आहे. मित्रांनो, आजचा Pachdaraचा व्लॉग इथेच संपला आहे आणि thanks to my friend Nikhil, जो फार दूर उभा आहे आणि फार थकला आहे आणि मी सुद्धा फार फ्रेश फील करतोय, बट माझ्या मित्राला असं वाटतंय की एक्स वाय झेड, काय बोलायचं नाही. तर अ, पुन्हा न्यू ब्लॉग बघण्यासाठी माझ्यासोबत कंटिन्यू राहा. The Maratha production house या यूट्यूब चॅनलला subscribe, like this video, spread this video. यामुळे काय होणार, याला आणि या स्थळाला अ, अगोदरपासून तर महत्त्व आहे, पण तुमच्या येण्यामुळे अधिक महत्त्व प्राप्त होईल आणि तुम्हाला देखील इथल्या निसर्गरम्य वातावरणात विहार करता येईल. आणि
ते केलं असतं ते कम्प्लिशन.
पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आर जे अक्षयला.